नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवग्याची भाजी, बटाटा टाकून पातळ रस्सा भाजी. त्यासाठी कढईत मी प्रथम तेल घेतले. कढईत अगोदर मी वाटण काढून भाजून घेतले, त्यामुळे कढई अशी दिसत आहे, फक्त खोबरं आहे त्याच्यात. त्याच कढईत मी आता फोडणी घालायला घेतली आहे. तेलात कढीपत्ता आणि कांदा टाकून भाजून घेते. चांगला लालबुंद होईपर्यंत कांदा भाजल्यावर त्यात हळद टाकली. त्यानंतर घरचा भाजका मसाला, गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकलं. त्यावर हिंग टाकून घेतला. आता थोडीशी कोथिंबीर टाकून स्वादासाठी आणि थोडं पाणी टाकलं, का नाहीतर मसाला करपून जाईल, मग त्याचा स्वाद वेगळा येईल. आता मी आले लसूण पेस्ट टाकली आहे आणि त्यावर वाटण टाकलं आहे आणि पाणी टाकलं आहे वरून. आणि त्यात आता मी बटाटे टाकणार आहे, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो आणि शेवगाच्या शेंगा आहेत ते पटकन शिजतात. हे बघा, त्यावर बटाटे टाकलेत. ही भाजी एकदम कॅल्शियम असतात ह्या भाजीमध्ये, शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम्स असतात, त्यामुळे ही भाजी जरूर खावी. मीठ टाकून घेतलं आहे उरलेलं आणि आता बटाटे शिजत ठेवलेत. बटाटे शिजायला बराच वेळ लागला आहे. झाकण मारून बटाटे शिजत ठेवले पहिले, कारण शेवग्याच्या शेंगा पटकन शिजून जातात म्हणून त्या मागे ठेवल्यात टाकायच्या. एक एक करून झाकण ठेवून 15 मिनटं वाफवून बटाटे शिजले हे चमच्याने कापून बघायचे आणि त्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकल्या आहेत आणि थोडंसं पाणी ॲडजस्ट करून परत झाकण ठेवलं. थोडीसं आता मिश्रण आटून गेलं की भाजी पण रस्सेदार होईल व शेंगा पण शिजून निघतील. आता त्यावर कोथिंबीर टाकली. ऑलमोस्ट आपली भाजी आता होत आली आहे. हा बघा, बटाटा पूर्ण कापूनला गेला. जरा वेळ बारीक झाकण ठेवून, गॅस बारीक ठेवून झाकण ठेवलं. हे बघा, भाजी आपली तयार आहे. शेवग्याची भाजी भरपूर कॅल्शियमयुक्त उसळ रस्सा भाजी.